प्रेमाचं नातं हे सर्वात मोठं नातं आहे. म्हणूनच प्रभूनं म्हटलं, येशूनं शिष्यांना सांगितलं आणि योहानाचे शुभवर्तमान अध्याय 15 ओवी 12मध्ये येशूने आम्हाला सांगितलं, जशी मी तुमच्यावर प्रीती केली तशी तुम्ही एक दुसऱ्यावर प्रीती करा. जशी मी तुमच्यावर प्रीती केली. येशूने कशी प्रीती केली? येशूच्या प्रीतीमध्ये स्वार्थ नव्हता. येशूच्या प्रीतीमध्ये फक्त आनंद घेणे नव्हतं. येशूच्या प्रीतीमध्ये कोणाला फसवेगिरी नव्हती. येशूच्या प्रीतीमध्ये काही वाईट नव्हतं. येशूची प्रीती एकदम सरळ, निर्मळ, एकदम शुद्ध पाण्यासारखं एक देवाचं प्रेम होतं. आणि म्हणून त्यांनी सर्वांना सारखं प्रेम केलं, कोणालाही दुजेभाव केला नाही. त्याला मरण आलं, परंतु त्यांनी माघार घेतले नाही, कारण त्याला ह्या जगाला प्रेम दाखवायचं होतं. आणि म्हणून त्यांनी प्रेमासाठी आपल्या खांद्यावर क्रूस घेतला आणि तो मरण पावला. त्याने आमच्यासाठी रक्त सांडलं आणि त्या रक्ताने आमच्या पापाची क्षमा झाली आणि त्या रक्ताद्वारे आमच्यासाठी स्वर्गद्वार उघडण्यात आलं. प्रिय बंधू आणि भगिनीनो, आम्हाला हे प्रेमाचं नातं आपण समजलं पाहिजे. जर कोणी हे प्रेमाचं नातं समजतो तो कधी ख्रिस्तापासून दूर जात नाही, कधी देवापासून दूर जात नाही, कारण देव प्रेम आहे. आम्ही योहानाचे पहिले पत्र अध्याय 4 ओवी 8 मध्ये वाचतो, देव प्रीती आहे, देव प्रीती आहे आणि जो प्रीती करतो तो देवामध्ये राहतो आणि जो देवामध्ये राहतो तो प्रीती करतो. आणि हे देव हे प्रेम आहे आणि देवाने आम्हाला प्रेम करणे शिकवलं आहे, निस्वार्थ प्रेम करणे शिकवलेलं आहे. आणि म्हणून देवाशी आणि आमचं देवाचं नातं प्रेमाचं नातं असावं. मी देवावर प्रेम करतो म्हणून वाईट करत नाही. मी देवावर प्रेम करतो म्हणून त्याच्या आज्ञेच्या बाहेर जात नाही. मी देवावर प्रेम करतो म्हणून मी त्याच्या इच्छेनुसार वागतो. येशूनं आम्हाला स्वर्गीय बाबाची प्रार्थना शिकवताना म्हटलं, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरी तुझ्या इच्छेनुसार हो, असं जेव्हा आम्हाला शिकवलं तेव्हा येशूची इच्छा, देवाची इच्छा, परमेश्वराची इच्छा माझ्या जीवनामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या समाजामध्ये झाली पाहिजे, ही आपण खात्री बाळगूया आणि देवावर प्रेम करूया. देवावर जेवढं जास्त आम्ही प्रेम करतो तेवढं जास्त देवाची कृपा आमच्यावर येते, देवाचा आशीर्वाद आमच्यावर येते आणि देवाचे प्रेम आमच्या जीवनामध्ये टिकून राहते. देवाचे प्रेम आम्हाला आनंद देते, खुशी देते, शांती देते.